नमस्कार. आपण ऐकत आहात काही असं काही तसं. Vande Mataram ह्या राष्ट्रमंत्राच्या निर्मितीला या कार्तिक शुद्ध नवमीला किंवा दिनांक बघायचा झाला तर 7 नोव्हेंबर 2025ला 150 वर्ष पूर्ण होत आहेत. त्यानिमित्ताने आपण Vande Mataram विषयक लेखनाची मालिका ऐकणार आहोत. भारतीय स्वातंत्र्य लढ्याचा इतिहास घडवणाऱ्या Vande Mataram विषयीच्या मालिकेतील पहिला लेख आहे राष्ट्रभक्तीचा ऊर्जा स्रोत Vande Mataram आणि लेखक आहेत मिलिंद प्रभाकर सबनीस. साप्ताहिक विवेकमध्ये दिनांक 21 ऑक्टोबर 2024ला हा लेख प्रकाशित झाला होता आणि हा लेख वाचण्याची अनुमती दिल्याबद्दल मिलिंद सबनीस यांचे मनपूर्वक आभार. मिलिंद सबनीस यांनी 1994 पासून Vande Mataram ह्या विषयाच्या अभ्यासाला वाहून घेतलेलं आहे. समग्र Vande Mataram ह्या द्विखंडीय कोशाचं त्यांनी लेखन केलंय आणि त्याचाच हिंदीतला अनुवाद देखील प्रकाशित झालेला आहे. याशिवाय राष्ट्रध्वज, राष्ट्रगीत, राजमुद्रा, ऋषी या राष्ट्रीय प्रतीकांवरील स्वतंत्र पुस्तकं आणि ऋषी बंकिमचंद्र चरित्र, प्रांतोप्रांतीचे क्रांतिकारक अशी त्यांची एकूण 14 पुस्तकं प्रकाशित झालेली आहेत. कहाणी वंदे मातरमची हे पुस्तक नॅशनल बुक ट्रस्ट दिल्ली यांच्यातर्फे 6 भारतीय भाषातून अनुवादित होऊन प्रकाशित झालेलं आहे आणि Vande Mataram ह्या विषयाचे संशोधक आणि अभ्यासक म्हणून मिलिंद सबनीस प्रसिद्ध आहेत. आपण जर का वंदे मातरमवरचा कोणताही लेख की ज्याला संदर्भ दिलेले असतात असा जर का पाहिला तर त्या संदर्भातले एक किंवा दोन संदर्भ अगदी अवश्य मिलिंद सबनीस यांच्या पुस्तकांचे असतात. तर ऐकूया राष्ट्रभक्तीचा ऊर्जा स्रोत Vande Mataram, लेखक मिलिंद प्रभाकर सबनीस. काव्य हा अद्भुत वाङ्मय प्रकार आहे. मोजक्या शब्दांच्या नादबद्ध समूहात विविध भावभावनांचा आविष्कार करू शकण्याचं सामर्थ्य यात आहे. कधी छंदबद्ध तर कधी मुक्त छंद, कधी मोरोपंतांसारख्या पंडित कवींचं शब्दाबरोबरचं पांडित्यपूर्ण मांडणं असेल तर कधी शाहिरांच्या शब्दामधून रक्त उसळवून वीरवृत्ती जागृत करण्याचं बळ देणारं काव्य असेल. प्रत्येक भाषेमध्ये त्या त्या भाषेचं वेगळं असं सौंदर्याचं लेणं घेऊन कविता जन्माला येतात. वाचकांच्या, श्रोत्यांच्या मनावर अधिराज्य करतात. आधी शब्द मग संगीत, नादलयी बरोबर खेळ खेळत एक सुंदर शब्द स्वरचित्र उभं राहतं.
साहित्यातले नवरस वेगवेगळ्या स्वरूपात कवितेतून भेटीला येतात. त्या त्या रसाच्या वैशिष्ट्याप्रमाणे कवितेतले शब्द वातावरण निर्माण करतात आणि वाचकांना वेगळ्या सृष्टीत घेऊन जातात. त्यामुळेच जे न देखे रवी ते देखे कवी अशी म्हण प्रचलित झाली असावी. भारतात भाषा, पोशाख, आहार, संस्कृती या सर्वांमध्ये भरपूर वैविध्य आहे. संस्कृत सारख्या प्राचीन भाषेचं अधिष्ठान भारतातल्या अनेक भाषांना लाभलंय. त्याच्या प्रभावातून दक्षिण भारतातल्या काही भाषांचा उदय झाला. मराठी म्हणजे प्राकृत भाषेचा इतिहास आणखी वेगळा. मराठी प्राकृत भाषेतला चामुंडराजे करवियले हा पहिला शिलालेख सुद्धा काव्यात्म भाषेतला. प्राचीन भारतीय वाङ्मयातील बहुतांश वाङ्मय हे काव्यात्मकच आहे. रामायण महाभारतापासून भवभूती, कालिदास आणि नंतरच्या काळातल्या संतांनीही आपला उपदेश काव्यातूनच केला आणि या प्राचीन वाङ्मयाच्या अभ्यासातून आधुनिक काळात भारतीय कवींची काव्यवृत्ती जोपासली जाऊ लागली. अगदी कळत्या वयात संस्कृत काव्याचे संस्कार झालेला एक बंगाली तरुण मोठ्या वाङ्मय निर्मितीची सुरुवात काव्यापासूनच करतो. पण पुढे मात्र कादंबरी, ललित लेखन यात प्रतिभेची उंच शिखरं गाठताना त्याचं काव्यलेखन काहीसं मागे पडतं आणि मग अचानक एखादी वीज लखलखावी तशी एक कविता तो लिहून जातो. त्या विद्युल्लतेच्या तेजाने त्यावेळी काही क्षण बंगाल उजळला असेलच, पण त्याचं तेज क्षणात लोप पावलं नाही. त्या विद्युल्लतेचा दाह इथे राज्य करणाऱ्या इंग्रजांच्या लंडनमधल्या सिंहासनाला बसला. भारतीयांनी मात्र ती विद्युल्लता एका शस्त्राप्रमाणे हाती घेतली. जे दिव्य दाहक म्हणून असावयाचे, बुद्ध्याची बाण धरिले करी हे सतीचे, असं म्हणत क्रांतिकार्याच्या निखाऱ्यावरून चालणाऱ्या क्रांतिकारकांना ही शब्दरूपी विद्युल्लता वरदानच ठरली. एरवी वीज क्षणभर चमकून जाते, मोठा आवाज करते, ढगांचा गडगडाट होतो आणि मग मुसळधार पाऊस सुरू होतो. सारी सृष्टी चिंब होऊन जाते. ढगाळ वातावरणात चमकलेल्या विजेनी सारं अवकाश लखलखून जातं. कडक उन्हाळ्यानंतर दाटून आलेल्या मेघातून चमकलेल्या विजांनंतर बरसलेल्या पावसाने सारी सृष्टी समृद्ध होऊन जाते. तसंच काहीसं या शब्दरूपी विद्युल्लतेमुळे झालं.
वर्षानुवर्ष या समृद्ध देशावर आक्रमण होत राहिली. आक्रमकांनी या भूमीला कंगाल करायला सुरुवात केली. दीर्घकाळ आलेल्या पारतंत्र्यामुळे इथल्या जनतेलाही दुष्काळाची सवय झाली. 1857चे काळे मेघ स्वातंत्र्याचं वारं घेऊन आले. घनघोर तांडवही झालं, पण स्वातंत्र्य मिळालंच नाही. हे तांडव पाहणाऱ्या 20 वर्षांच्या एका कवीच्या मनात वेगळंच विचारांचं युद्ध चालू होतं. संस्कृत काव्याच्या अभ्यासाने त्याच्या मनाची मशागत केली होती. तसा वारसाही त्याला त्याच्या मातापित्यांकडून आला होता. नुकत्याच स्थापन झालेल्या कोलकाता विद्यापीठाचा तो पहिला पदवीधर होता. या तरुणाचा म्हणजे बंकिमचंद्र चट्टोपाध्याय यांचा पहिला काव्यसंग्रह ललिता ओ मानस हा नुकताच प्रकाशित झाला होता. इंग्रजांची नोकरी करायची की नाही असं द्वंद्व त्याच्या मनात चालू होतं. अखेर निश्चय झाला, नोकरी स्वीकारली आणि त्या नोकरीतल्या उच्च पदाचा उपयोग सर्वसामान्य गरीब जनतेसाठी बंकिमचंद्र करू लागले. वेळ प्रसंगी जुलमी इंग्रज अधिकाऱ्यांनाही शिक्षा ठोठावण्यास त्यांनी मागे पुढे पाहिलं नाही. नोकरी आणि लिखाण दोन्ही एकाच वेळी सुरू झालं. कादंबरी हा नवा वाङ्मय प्रकार बंकिमचंद्रांनीच विकसित केला आणि रुळवला. त्यांचं काव्यलेखन थोडं मागे पडलं. हा कादंबरीकार कधी काळी कविता लिहित होता हेही आठवू नये इतका मागे पडला. लेखणीतून उतरली नाही तरी कविता त्यांच्या मनात होतीच. इतर कवींविषयी ते आपल्या बंगदर्शनमधून भरभरून लिहायचे. 1668 मध्ये कोलकात्याच्या हिंदू मेळ्यात सत्येंद्रनाथ ठाकूर यांच्या मिले सब भारत संतान एकतान मन प्राण गाओ भारतेर यशोगान या कवितेविषयी बंकिमचंद्रांनी लिहिलं, हे महागीत अखिल राष्ट्राचे गीत बनो. हिमालयाच्या दर्याखोऱ्यातून त्याचे प्रतिध्वनी उमटू लागोत. गंगा, यमुना, सिंधू, नर्मदा, गोदावरी यांच्या तीरावरील वृक्षराजीतून ते मर्मरीत होवो. पूर्व पश्चिम सागरांच्या गंभीर लाटातून त्याचा सतत उद्घोष होत राहो. ह्या कवितेचा असा गौरव करणाऱ्या बंकिमचंद्रांनी अवघ्या 7 वर्षांनंतर Vande Mataram ह्या महामंत्राला जन्म दिला. बंकिमचंद्रांनी पुढे लिहिलेल्या Vande Mataram ह्या गीताचा कदाचित मेघगर्जनेच्या वातावरणाशी जवळचा संबंध असावा, कारण 1872 साली या Vande Mataram गीतातल्या पहिल्या 2 शब्दांचं बीजारोपण झालं तेही अशाच पावसाळी वातावरणात. त्याचं वर्णन स्वतः बंकिमचंद्रांनीच लिहून ठेवलंय.
वर्षा ऋतूच्या त्या संध्याकाळी त्यांच्या नैहाटी या मूळ गावाला जोडून असलेल्या गंगा नदीच्या बरोबर पलीकडच्या तीरावर चिचुंडा नावाच्या गावात नदी तीरावर व्हरंड्यात ते बसले होते. ते लिहितात, वर्षा ऋतूतील एके दिवशी मी गंगा नदीच्या तीरावरील त्या घराबाहेर बसलो होतो. अंधार पडलेल्या संध्याकाळच्या वेळी चंद्राच्या प्रकाशात विस्तीर्ण भागीरथीच्या लाटांवर लक्ष लक्ष तारका चकाकत होत्या आणि क्षणात अदृश्यही होत होत्या. मी नदीकडील बाजूच्या व्हरंड्यात बसलो होतो. पावसाची मंद अशी सर येईल असं वाटत होतं. आकाशात नक्षत्रे, नदीमध्ये लहरणाऱ्या नौकांमधला अस्फुट प्रकाश आणि गंगेच्या लाटांवर चंद्ररश्मी. काव्य लिहिण्यासाठी अत्यंत अनुकूल असं वातावरण होतं. मी विचार करत होतो. काही कविता सुचावी असं मनापासून वाटत होतं. इंग्रजी कवितेचा आधार घेऊन चालणार नाही, कारण गंगेविषयी इंग्रजीमध्ये काहीच नाही. संस्कृतमधील कालिदास आणि भवभूती हेही दूर राहिले. मधुसूदन, हेमचंद्र, नवीनचंद्र यांच्या बंगाली काव्यांचा विचारही मनाची तृप्ती करणारा नव्हता, पण समाधान होईना. मग मात्र शांतपणे बसून विचार करीत राहिलो आणि त्याच वेळी गंगा नदीच्या पात्रातून कोळ्यांची एक नाव येताना दिसली. ते मासेमारी करणारे कोळी गात होते, साधो आछे मा मने दुर्गा बले प्राण त्यजिब जान्हवी जीबने. म्हणजेच प्राण तृप्त झाले, मनाला सूर सापडला. बंगाली हृदयाची आकांक्षा बंगाली भाषेतच ऐकायला मिळाली. हा गंगेचा म्हणजेच जान्हवीचा जलप्रवाह दुर्गा स्वरूप मानून त्यासाठी आपण मनुष्य प्राणी प्राणत्याग करण्याच्या पात्रतेचे आहोत हे लक्षात आले. आणि मग त्यावेळी ती सुशोभित जान्हवी गंगा आणि सारे सौंदर्य संपन्न जग मला आपलेसे वाटू लागले. कवितेचा अंकुर फुटला खरा, बीजारोपण झालं, पण ह्या भूमीतून रोपाप्रमाणे वर यायला अजून 3 वर्ष गेली. 1875च्या अश्विन महिन्यात बंकिमचंद्र आपल्या जन्मगावी नैहाटी कांटालपाडा येथे आले होते. त्यांच्या घरचा उत्सव साऱ्या पंचक्रोशीत प्रसिद्ध होता. अष्टमीच्या रात्री भजन कीर्तन झाल्यावर बंकिमचंद्र मंडपात बसले होते. समयांच्या प्रकाशात देवीची मूर्ती उजळून निघाली होती आणि अचानक बंकिमचंद्रांना त्या मूर्तीत भारत माता दिसू लागली.
पायी तुडवल्या जाणाऱ्या महिषासुराच्या रूपात इंग्रज दिसू लागले. बंकिमचंद्रांच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. कवीचा भावावेग अनावर झाला. शेजारी बसलेल्या थोरल्या बंधूंनी त्यांची अवस्था ओळखून त्यांच्या खांद्यावर हात ठेवत त्यांना सावरलं. थोड्या वेळाने बंकिमचंद्र उठले आणि त्या प्रचंड गढीच्या एका कोपऱ्यात असणाऱ्या बैठ्या इमारतीतील आपल्या खोलीत जाऊन त्यांनी लेख लिहून पूर्ण केला. त्या लेखाचं नाव होतं आमार दुर्गोत्सव. लेख अवघा 1.5-2 पृष्ठांचा, पण त्याची भाषा काव्यात्मक. मातेचं वात्सल्य, पुत्राची व्याकुळता, दुर्गेचं वीररूप, शत्रुमर्दनाची विरूपता, त्यातून झालेली अद्भुत रसाची निर्मिती, जणू नवरसच ह्या छोट्या लेखात एकत्रित आले. अतिशय सुंदर रूपक बंकिमचंद्रांनी या लेखात वापरली. हा लेख बंकिमचंद्रांच्या प्रतिभेचा अलौकिक आविष्कार आहे. केवळ वंदे मातरमचं पूर्वस्वरूप एवढंच याला महत्व नाही, तर त्याच्या अप्रतिम भाषा वैशिष्ट्यांमध्ये आणि मातृभूमीला दिलेल्या वैशिष्ट्यपूर्ण उपमांमध्ये देखील याचं वैशिष्ट्य आहे. वंदे मातरममध्ये दशप्रहरणधारिणी, कमला कमलदल विहारिणी, वाणी विद्या दायिनी, बहुबलधारिणीम, रिपुदलवारिणीम असे अनेक वैशिष्ट्यपूर्ण शब्द आलेले आहेत. असेच शब्द ह्या लेखात आहेत. नवराग रंगिणी, नवलधारिणी, नवस्वप्नदर्शिनी, नगांक शोभिनी, धनधान्यदायिनी असे शब्द ह्या लेखात आहेत. विशेषतः सिंधुसेवी, सिंधुपूजित, सिंधुमंथनकारिणी, अनंतकालस्थायिनी हे शब्द दुर्गेपेक्षाही मातृभूमीचेच वर्णन करणार आहेत. भाषा सौंदर्याच्या दृष्टीने हा लेख म्हणजे बंकिमचंद्रांच्या साहित्यातील चमत्कार आहे. बंकिमचंद्रांच्या अनेक कादंबऱ्यामधली वर्णनं उत्कंठावर्धक, वाचकांना खिळवून ठेवणारी, चमत्कृतीपूर्ण, आजच्या भाषेत सांगायचं झालं तर सिनेमॅटिक आहेत. तरीही या लेखाचा बाज त्यांच्या नेहमीच्या कादंबरी लेखनापेक्षा पूर्ण वेगळा आहे. बंकिमचंद्रांच्या कादंबऱ्या दीर्घ आहेत, घटनांची रेलचेल आहे. इथे मात्र हा लेख अगदी छोटा असतानाही त्याचा आवाका पाहून इतक्या छोट्या प्रसंगातही बंकिमचंद्रांनी वाचकांना मंत्रमुग्ध केलंय. हा लेख वाचताना अत्यंत सहजपणे वाचकांच्या मनात देशभक्तीचे तरंग उठलेच पाहिजेत हा बंकिमचंद्रांचा हेतू साध्य होतो आहे.
ह्या लेखामध्ये कमलाकांताला दिसणारी ही प्रतिमा अचानक अंतर्धान पावते, पण कमलाकांत निराश होत नाही. नुकत्याच झालेल्या दर्शनामुळे तो अत्यंत उत्साहित झालेला आहे. मातृभूमीच्या भक्तीने भारावलेला आहे. क्षणभर तो रडतोही, पण ते दुःख बाजूला ठेवून तो आपल्या बांधवांना आवाहन करतो. काल समुद्रात अंतर्धान पावलेल्या मातृभूमीच्या त्या सुवर्णमयी प्रतिमेला आपण सर्व मिळून त्या काल समुद्रात उडी घेऊन बाहेर काढूया. वाद्ये वाजवून सनईच्या सुरात तिची पूजा करूया, तिला आई म्हणून साद घालूया. ह्या लेखाच्या शेवटी ते एक संस्कृत गीत उद्धृत करतात. 20 ओळींचं हे संस्कृत गीत स्वतः बंकिमचंद्रांनीच केलेलं आहे. यामध्ये Vande Mataram प्रमाणे बंगाली शब्दांचं मिश्रण नाही, एखाद्या स्तोत्राप्रमाणे त्याची रचना आहे. त्या गीताच्या शेवटी पुन्हा देवीचं वर्णन करणारा 5 ओळींचा एक पारंपरिक श्लोक आहे. हे गीत पूर्णतः संस्कृतमध्ये असल्यामुळे कदाचित Vande Mataram इतकं सहजासहजी सर्वसामान्य वाचकांच्या हृदयाचा ठाव घेऊ शकलं नसावं. अर्थात त्यामुळे त्याचं महत्त्व बिलकुल कमी होत नाही. या गीतामुळे या लेखाच्या सौंदर्याचा आणि त्यातील मातृभूमीच्या भक्तीचा परमोच्च बिंदू या लेखात साधलाय. ते गीत असं आहे: जय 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 जगधात्री, जय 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 बंग जगधात्री, जय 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 सुखदे अन्नदे, जय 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 वरदे शर्मदे. या कवितेत देवीचं स्वरूप बंग जगधात्री असलं तरी पाठोपाठ लिहिलेल्या वंदे मातरममध्ये ती बंगालच्या सीमा पार करून संपूर्ण भारत मातेच्या रूपात साकार झाली आहे. कमलाकांत या त्यांच्या मानसपुत्रातून स्वतः बंकिमचंद्रच आपल्या मनातल्या भावभावना व्यक्त करीत राहतात. विश्रांतीसाठी दीर्घ काळाची रजा घेऊन ते नैहाटीला आलेले होते. अश्विन शुद्ध नवमीच्या पहिल्या प्रहरात त्यांनी हा लेख लिहिला आणि त्यानंतर बरोबर एक महिन्याने कार्तिक शुद्ध नवमीच्या दिवशी बंकिमचंद्रांनी ह्या लेखरूपी रोपातून उमललेल्या अतीव सुंदर अशा पुष्पाला जन्म दिला. ते पुष्प होतं Vande Mataram हे काव्य. कार्तिक शुद्ध नवमी, 7 नोव्हेंबर 1875. त्या दिवशीच्या संध्याकाळी नदीकाठी फेरफटका मारून परत आलेल्या बंकिमचंद्र यांनी लगबगीने जाऊन आपल्या खोलीत लेखणी उचलली. जणू नुकतेच गंगा तीरावरून परत आल्यामुळे त्या नदीच्या उसळणाऱ्या लाटांचे तरंग त्यांच्या शब्दातून उठू लागले. शांत जलाशयातून, धीर गंभीर वातावरणातून हळूहळू रौद्र स्वरूप धारण करून उंच लाटा उसळाव्यात, एकच कल्लोळ व्हावा असंच जणू झालं. शब्द कागदावर उमटू लागले.
Vande Mataram सुजलाम सुफलाम मलयज शीतलाम शस्य श्यामलाम मातरम शुभ्रज्योत्स्ना. इथे बंकिमचंद्र शब्दांना शांत रसाने न्हाऊ घालतायत. भारत मातेचं शांत पण पारतंत्र्यामुळे क्लांत स्वरूप ते रेखाटतात. त्यात विद्यादायिनी सरस्वती प्रगट होते. मग कमला कमलदल विहारिणी लक्ष्मीही दिसू लागते. पण बंकिमचंद्रांना लक्षात येतं, आता या देशाला आवश्यकता आहे ती असुर मर्दिनी दुर्गेची, कालीची. दशप्रहरणधारिणी अशा ह्या दुर्गेला अबला कोण म्हणेल? कारण तिचं रक्षण करण्यासाठी कोटी कोटी संतानांचे बाहू आहेत. कोटी कोटी मनांच्या मंदिरात वसणारी तिची प्रतिमा आता साक्षात रणरागिणीचे रूप धारण करते. आता विलंब कसला? अशा ह्या मातेचं स्मरण करून, तिचा जय जयकार करून, तिला वंदन करून ह्या नव्या संग्रामाला सुरुवात करूया असं बंकिमचंद्र सुचवतात. त्या महायज्ञात आपली आहुती अर्पण करण्याचंच ते सुचवत आहेत. आणि अवघ्या 25 ओळींचं ते काव्य महाकाव्याचा आशय घेऊन ह्या भूमीवर अवतीर्ण झालंय. 1875 मध्ये लिहिलेलं हे गीत त्या काळी पटकन लोकांच्या मनात रुजलं नाही. त्यावेळी बंकिमचंद्र आपल्या मित्राला म्हणाले, आज लोकांना वंदे उदरमची भ्रांत आहे, तेव्हा Vande Mataram कसं लक्षात राहील? पण प्रत्येक गोष्टीला एक वेळ यावी लागते आणि तसंच झालं. 1880 मध्ये आनंदमठ कादंबरी क्रमशः प्रकाशित होऊ लागली आणि या कादंबरीत बंकिमचंद्रांनी Vande Mataram अतिशय सुंदर प्रकारे गुंफलं. जणू काही आनंदमठ साठीच Vande Mataram लिहिलेलं असावं. वंदे मातरमचे अभ्यासक रंगा हरिजी लिहितात, Vande Mataram बरोबर आनंदमठ आणि आनंदमठ बरोबर Vande Mataram दोघांचं एकत्रीकरण एक अनन्य साधारण आहे. जसं पाण्यामुळे कमळ, कमळामुळे पाणी आणि पाणी आणि कमळ यामुळे शोभून दिसणारा जलाशय, तेच नातं आनंदमठ आणि Vande Mataram ह्या गीताचं आहे. संन्याशांनी स्वातंत्र्यासाठी हातात शस्त्र उभारून दिलेल्या लढ्याचं वर्णन या कादंबरीत आहे. ह्या कादंबरीने स्वातंत्र्य लढ्यातील अनेकांना नवी प्रेरणा दिली आणि Vande Mataram या गीताने तर इतिहासच घडवला. 1894 मध्ये बंकिमचंद्रांचं निधन झालं. त्यापूर्वी बंकिमचंद्र म्हणाले होते, काही वर्षांनी हे गीत केवळ बंगालच नव्हे तर सारा देश डोक्यावर घेऊन नाचेल. आपले भाचे शचींद्रनाथ यांनाही त्यांनी सांगितलं, माझं सारं लिखाण गंगेत बुडवलं तरी चालेल, परंतु हेच एक शाश्वत उरेल. हे महान गीत होईल आणि देशाचं हृदय जिंकेल.
बंकिमचंद्रांच्या निधनानंतर बरोबर 11 वर्षांनी आणि ह्या गीताच्या निर्मितीनंतर 30 वर्षांनी 1905 मध्ये बंगालच्या फाळणीच्या निमित्ताने ह्या गीताचं रूपांतर एका राष्ट्रघोषात झालं. भारतीय स्वातंत्र्य लढ्याला युद्ध मंत्र मिळाला. मराठ्यांचा हर हर महादेव, रजपूतांचा जय एकलिंगजी, शिखांचा सत श्री अकाल याप्रमाणे भारताच्या स्वातंत्र्य लढ्यात Vande Mataram ही युद्ध गर्जना मिळाली. एका गीताचं रूपांतर एका राष्ट्रमंत्रात झालं. एक अलौकिक तेज घेऊन आलेल्या शब्दांनी ब्रिटिश शासनाला त्रस्त करून सोडलं. खरं तर माते तुला वंदन असो इतका साधा आशय असलेल्या या गीताची इंग्रजांनी एवढी धास्ती का घ्यावी? सर्वसाधारण दृष्टीने पाहता ते एक साधं काव्य, त्यातही कोणतेही मन भडकवणारे शब्द नाहीत. तरीही असं काय सामर्थ्य या साऱ्या गीतात असावं? साऱ्या जगामध्ये असं भाग्य कुठल्याच गीताला लाभलं नसेल, असं भाग्य वंदे मातरमला लाभलंय. आज ह्या गीताला 150 वर्ष होत आहेत, पण अजूनही ह्या शब्दांचा प्रभाव कमी झालेला नाही. आजही त्यावर वादंग होतात, चर्चा झडतात, देशातही विशिष्ट धर्मियांकडून बंदी हुकूम काढले जातात. पण ह्या सगळ्या आगीतून सोन्याप्रमाणे अधिक तेजपुंज होऊन Vande Mataram प्रत्येक वेळा पुन्हा पुन्हा अवतीर्ण होत राहतं. कारण या गीतात आपल्या देशाला जगातली सर्वात मोठी उपमा दिली आहे, ती म्हणजे मातेची. शंकराचार्य म्हणतात त्याप्रमाणे कुपुत्र असू शकतो पण कुमाता असू शकत नाही. एखादी कविता एक अलौकिक तेज घेऊन जन्माला येते आणि आपल्या प्रभेने पुन्हा पुन्हा ती सारी धरती उजळवून टाकू लागते. Vande Mataram हे त्याचं चपखल उदाहरण आहे. Vande Mataram अर्थातच माते तुला वंदन असो एवढाच अर्थ या शब्दात आहे का? हे शब्द कालातीत होते, आहेत आणि राहतील, कारण या शब्दात आमची संस्कृती, आमचं विश्व सामावलेलं आहे. या दोन शब्दांनी जगन्मातेच्या चरणांवर सर्वस्व समर्पणाची जी भावना उत्पन्न होते त्याचं वर्णन शब्दात कसं करणार? कारण Vande Mataram आमची प्रत्येक भारतीयाची जणू जीवन प्रणालीच झाली आहे. Vande Mataram.
आपण ऐकत होतात मिलिंद सबनीस लिखित साप्ताहिक विवेकमध्ये प्रकाशित झालेला एक लेख. लेखाचं नाव होतं राष्ट्रभक्तीचा ऊर्जा स्रोत. हा लेख वाचायला अनुमती दिल्याबद्दल पुन्हा एकदा मिलिंद सबनीस यांचे मनपूर्वक आभार. आणि ह्या लेखाचा वाचक स्वर होता Vrunda Tilak. आणि आता आपण ऐकणार आहोत Prajakta Date यांच्या सुमधुर आवाजात संपूर्ण Vande Mataram. आणि त्यासाठी Prajakta Date यांचे मनपूर्वक आभार.
वंदे मातरम्. सुजलां सुफलां मलयज शीतलां सस्यश्यामलां मातरम्. Vande Mataram. शुभ्रज्योत्स्नां पुलकितयामिनी पुल्लकुसुमित द्रुमदलशोभिनी सुहासिनीं सुमधुरभाषिणीं सुखदां वरदां मातरं Vande Mataram. कोटि कोटि कंठ कलकल निनाद कराले, कोटि कोटि भुजै धृत खर करवाले, के बोले मा तुम्ही अबले बाहुबल धारिणी, नमामि तारिणी रिपुदलवारिणी मातरं Vande Mataram. तुम्ही विद्या तुम्ही धर्म तुम्ही हृदय तुम्ही मर्म, त्वं हि प्राणाः शरीरे बाहुते तुम्ही मा शक्ती, हृदये तुमी मा भक्ती। तोमारै प्रतिमा गडी मंदिरे मंदिरे मातरम Vande Mataram. त्वं हि दुर्गा दशप्रहरणधारिणी, कमला कमलदलविहारिणी, वाणी विद्यादायिनी नमामि त्वां नमामि कमला ममला मतुला सुजला सुफला मातरम Vande Mataram. श्यामलां सरलां सुस्मितां भूषितां धरणीं भरणीं मातरं Vande Mataram.